गेली 1-1.5 महिना झालं राजकारणामध्ये एकच नाव चर्चेत आहे, ते म्हणजे Prajakta Mali. पण गेल्या 2 दिवसापासून ते नाव जरा जास्त चर्चेत आलंय पुन्हा एकदा. पण याची सुरुवात झाली कुठून, तर karuna munde यांच्या वक्तव्यावरून. karuna munde यांनी एक व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओमध्ये अनेक नावांबरोबर एक नाव घेतलं गेलं, ते म्हणजे Prajakta Mali. आणि त्यामुळे गेली 1.5-2 महिने झाले राजकारण, Marathi चित्रपटसृष्टी आणि सोशल मीडिया सगळीकडे Prajakta माळीच्या नावाची चर्चा आहे. गेल्या 2 दिवसापूर्वी beed मध्ये पत्रकार परिषद झाली. पुन्हा एकदा त्या पत्रकार परिषदेमध्ये सुरेश धस यांनी Prajakta माळीचं नाव घेतलं आणि पुन्हा एकदा या वादाला तोंड फुटलं. karuna मुंडेंनी ज्यावेळेस नाव घेतलं त्यावेळेस Prajakta Mali शांत होती. तिने शांततेमध्ये त्यांना नोटीस पाठवली, कुठलीही चर्चा न करता. तरीही तिचं ट्रोलिंग सुरूच होतं, कारण सोशल मीडियावरच्या ट्रोलर्सना माहीत नव्हतं तिने नोटीस पाठवली ते. असो, सुरेश धस यांनी ज्यावेळेस Prajakta माळीचं नाव घेतलं त्यावेळेस तिला वाटलं की आज राजकीय लेव्हलवर जर माझं नाव घेतलं आहे, मला बदनाम केलं जात आहे, तर मला आता बोलणं गरजेचं आहे. म्हणून तिने मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेत बोलताना ती सांगते, राजकीय नेत्याबरोबर जर एक फोटो आहे आणि त्या फोटोवरून एखाद्या महिलेला ट्रोल केलं जात असेल तर हे कुठलं राजकारण आहे किंवा नक्की हे काय आहे, हे योग्य आहे का? सुरेश धस यांनी पत्रकार परिषद बीडमधल्या एका सरपंचाची हत्या होते त्याविषयी पत्रकार परिषद घेतली. मग तिथे Prajakta माळीचं नाव घेणं काय गरजेचं होतं? बरं, ट्रोलर्सने इतकं ट्रोल केलेलं आहे, आपल्यासारख्या परक्या व्यक्तींना पण त्या गोष्टींचा खूप त्रास होतो ते जर वाचलं तर. तर त्या व्यक्तीच्या कुटुंबामध्ये किती क्लेश होत असेल, किती मानसिक त्रास होत असेल, किती धक्का त्यांना बसला असेल या गोष्टींचा, हा विचार का करत नाहीस? ट्रोलर्स लोकांना आया बहिणी नाही आहेत का? इतक्या खालच्या पातळीवर विचार करून तुम्ही बोलता त्यावेळेस जरा तुम्हाला भान नसतं का? ह्या गोष्टींचा निषेध करावा वाटतो. ह्या ट्रोलर्सना नक्की काही पगार मिळतो का असं काही बोलण्याचा? तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. कुठल्याही गोष्टीची शहानिशा न करता, त्यामागची सत्यता जाणून न घेता तुम्ही काहीही बोलता, इतकं गलिच्छ बोलता, इतकं विकृत बोलता की ते अगदी मनाला सहनसुद्धा होत नाही. Prajakta माळीने सोन्याचा ब्रँड सुरू केला, Prajakta माळीने कुठला बिझनेस सुरू केला आहे, Prajakta माळीने बंगला घेतला आहे, Prajakta माळीने चित्रपट काढला आहे. ती तिच्या स्वकर्तृत्वावर हे काही करू शकत नाही का? असं का वाटतं तुम्हाला की तिच्या मागे कोणीतरी तिला पैसा दिला तरच ती हे करू शकेल? तिच्यात हिंमत नाही आहे का? कुठल्या महिलेमध्ये ही हिंमत नाही आहे का? बोलणाऱ्यांना जराही विचार करावा असं वाटत नाही का? कुठून आले पैसे? अरे कित्येक वर्ष झाले ती चित्रपटसृष्टीमध्ये काम करते आणि जे काय केलं आहे तिने ते स्वकर्तृत्वावर केलं आहे. मग जर एखादी महिला उंचावर जाते, एखाद्या उंचीवर पोहोचण्याचा प्रयत्न करते, एखादी महिला जर अशी झेप घेत असेल, कर्तृत्व तिचं सिद्ध करत असेल तर तुम्हाला सहन होत नाही का? असाच अर्थ होतोय त्याचा.
फुलवंती चित्रपटाला खूप गाजला Maharashtra मध्ये. निर्माती म्हणून तिने पाऊल टाकलं त्या क्षेत्रामध्ये, चित्रपटसृष्टीमध्ये, आणि त्यानंतर हे प्रकार समोर आले. तिला ट्रोल केलं गेलं, नाही नाही ते बोललं गेलं, नको ते बोललं गेलं. हे फार चुकीचं आहे. यामुळे एकच होऊ शकतं, स्त्री असो किंवा पुरुष असो, मी फक्त एक महिला म्हणून तिची बाजू घेत नाही आहे, पण कुठल्याही गोष्टीमागची सत्यता पडताळून घेऊन तुम्ही त्यावर बोललं पाहिजे. तोंडाला येईल ते आणि मनाला वाटेल ते असं बोलणं योग्य नव्हे. त्यामुळे एखादं कुटुंब उद्ध्वस्त होऊ शकतं, एखादी व्यक्ती उद्ध्वस्त होऊ शकते. याचा प्रत्येकाने गांभीर्याने विचार करावा. आपण शिवाजी महाराजांच्या संस्कृतीमध्ये जन्माला आलेलो आहोत, त्याचं थोडंसं भान ठेवा. बोलताना विचार करा, वागताना विचार करा आणि कधीही कुठलीही कमेंट करताना सत्यता, त्यामागचं खरं खोटं काय आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करा. एवढंच. धन्यवाद.